नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारची कर्मचाऱ्यांना गुड न्यूज. आता पेन्शनला विलंब होणार नाही, तर जुन्या पेन्शनचे नियमही लागू होणार. चला तर पाहूया ही अत्यंत कामाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचारी गेल्या 2 दशकापासून जुन्या पेन्शनची मागणी करत आहे आणि याच पार्श्वभूमीवर जुन्या पेन्शन योजनेची मागणी करणाऱ्या देशातील लाखो कर्मचाऱ्यांना सरकारने एक मोठी भेट दिलेली आहे. सरकारने आता नव्या पेन्शन योजनेत जुन्याप्रमाणे सुविधा देण्याचे आदेश दिलेले आहेत. सेंट्रल पेन्शन अकाउंटिंग ऑफिसने सर्व संबंधित अधिकाऱ्यांना पेन्शन केसेस जुन्या पेन्शन स्कीमप्रमाणे चालवण्याच्या सूचना जारी केलेल्या आहेत. कर्मचाऱ्यांनी NPS अंतर्गत पेन्शनबाबत तक्रार केली होती की त्यांना वेळेवर पेन्शन मिळत नाही. NPS अंतर्गत पेन्शनबाबत कर्मचाऱ्यांकडून आलेल्या तक्रारीनंतर सरकारने एक सर्वसमावेशक योजना तयार केली आहे, ज्यामध्ये आता NPSच्या पेन्शनचाही जुन्या पेन्शन पद्धतीनुसार आता निपटारा केला जाणार आहे. पेन्शन प्रक्रियेत सामील असलेल्या अधिकाऱ्यांना मार्गदर्शक सूचनाही जारी करण्यात आलेल्या आहेत. पेन्शन सेटलमेंटसाठी आता जुन्या पेन्शन प्रणाली अंतर्गत कार्यपद्धती वापरण्याचे आदेश CPAOने जारी केलेले आहेत.